आशिष शेलारांनी मीरा भाईंदरमधल्या मारहाणीची तुलना पहलगाम हल्ल्याशी केली आणि यावरनं उद्धव ठाकरे आक्रमक झालेले आहेत. भाजपाच मराठी भाषेचा मारेकरी आहे असं उद्धव ठाकरे म्हणाले. उद्धव ठाकरेंनी मंत्री आशिष शेलारांवरती टीका केलेली आहे. शेलारांच्या विधानावरनं उद्धव ठाकरे चांगलेच आक्रमक झालेले दिसले. भाजप मराठी माणसांवर अन्याय करणाऱ्यांची बाजू घेत आहे असं उद्धव ठाकरे यांनी टीका केलेली आहे.
पहलगाममध्ये हिंदू धर्म विचारून गोळ्या मारल्या आणि इथे ही सगळी मंडळी निष्पाप हिंदूंना भाषा विचारून चोपतायत. आम्ही सत्ताधारी पक्ष आहोत, मोठा पक्ष आहोत, मोठा भाऊ आहोत, मोठी जबाबदारी आहे, म्हणून मर्यादा सांभाळून आम्ही त्या ठिकाणी भूमिका मांडतो. पण हे प्रकार वाढता कामा नयेत.
हे मला असं वाटतं हेच महाराष्ट्राचे आणि मराठीचे मारेकरी आहेत. जे महारा मराठी माणसाची, जो मराठी माणूस न्याय हक्कासाठी आपल्या घरामध्ये आंदोलन करतो किंवा आंदोलन करण्याची ज्याच्यावरती हे वेळ आणतायत आणि त्यांची तुलना जे कोणी भाजपवाले पहलगाममधल्या अतिरेक्यांशी करतायत, हे म्हणजे मराठी माणसाचे आणि मराठी भाषेचे मारेकरी आहेत आणि या मारेकऱ्यांना मराठी माणसांनी आता ओळखलं पाहिजे. हे मराठी भाषेचे मारेकरी आहेत.